हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Character. Characterचा मराठीत अर्थ शील, चारित्र्य, वर्तणूक, स्वभाव, वृत्ती, वैशिष्ट्य, प्रसिद्ध, असामान्य व्यक्ती, गंमतशीर, विचित्र किंवा अप्रिय माणूस, नमुना, वल्ली, पात्र, कीर्ती, नैतिक बळ, अक्षर किंवा चिन्ह, स्वत्व, व्यक्तिविशेष, विक्षिप्त व्यक्ती किंवा प्रशस्तीपत्र होत आहे. Characterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It was an attack on the actor's character. दुसरा वाक्य आहे, A great man can influence others by force of character. तिसरा वाक्य आहे, He is a very difficult character. चौथा वाक्य आहे, She has a strong but gentle character.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.